Smart Ahmednagar News.
महानगरपालिका निवडणुकीत धडाकेबाज एन्ट्री! शेख फारूक गुलाब उमेदवार ठरणार. प्रभाग 4 मध्ये राजकीय भूकंप. शेख फारूक गुलाब यांच्या नावाची जोरदार चर्चा. अहिल्यानगर शहरात प्रभाग क्रमांक 4 मध्ये राजकीय समीकरणाला मोठा ट्विस्ट आला आहे. शेख परिवाराने घेतलेल्या महत्त्वाच्या बैठकीतून सामाजिक कार्यकर्ते शेख फारूक गुलाब यांना आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आपल्या हक्काचा घरातला माणूस हवा तरच योग्य राहील, अशा शब्दात शेख परिवाराने फारूक गुलाब यांच्या नावाला हिरवा कंदील दाखवला आहे. या निर्णयानंतर प्रभाग क्रमांक 4 मध्ये चर्चेला अक्षरशः उधाण आले असून राजकीय वातावरण तापले आहे. लवकरच एका मोठ्या पक्षाकडून अधिकृत उमेदवारी जाहीर होणार असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. मात्र कोणता पक्ष गुलदस्त्यातून नाव जाहीर करतो याकडे शहरातील सर्वांचे डोळे लागले आहेत.